नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या घरी काही दिवसांपूर्वी जळगाव येथे चोरी झाली होती. चोरांनी त्यांच्या घरातील मौल्यवान वस्तू चोरल्या होते, जसे की सोने, चांदी, सीडी, पेनड्राईव्ह अशी माहिती समोर आली होती. शेवटी त्या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. पोलिसांनी दोन मुख्य आरोपींना अटक केली. या आरोपींकडून मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला अशी माहिती पोलिसांनी दिली. या मुद्देमालामध्ये सोने, दागिने, पैसे हे मिळाले. मात्र पोलिसांकडून अशी माहिती समोर आली की या मुद्देमालामध्ये कुठल्याही प्रकारची सीडी अथवा पेन ड्राईव्ह मिळाले नाही. दोन मुख्य आरोपींना ज्यांना अटक केली त्या आरोपींची नावे आहेत एजाज अहमद व मोहम्मद बिलाल. या आरोपींकडून म्हणजे या आरोपींनी जवळजवळ दहा ते बारा लाखांची चोरी केली होती. या चोरीमध्ये जवळजवळ सोने, चांदी व रोख रक्कम होती. पोलीस अधीक्षकांनी शेवटी असं सांगितले की जे एफ आय आर दाखल झाली ते एफ I R मध्ये कुठल्याही प्रकारची सीडी अथवा पेन ड्राईव्ह चोरी झाल्याचे नाही असं म्हटले आहे. शेवटी पोलीस अधीक्षक अधीक्षकांनी असं सांगितले की जशी जशी आम्हाला माहिती समोर येईल तशी तशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू असं देखील त्यांनी सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा.